नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांचे केले कौतुक. दिनांक 2 एप्रिल 2024 रोजी सकाळी भीष्मराज सभागृह, पोलीस मुख्यालय, नाशिक येथे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून ग्राउंड प्रेझेन्स सिस्टीम सुरक्षित नाशिक या ॲपचा उद्घाटन कार्यक्रम सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा, लोकमत उद्योजक समूह उपाध्यक्ष बीबी चांडक आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांचे कौतुक करत अभिनंदन केले. यावेळी ते बोलताना म्हणाले, ज्यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक शहराचा पोलीस आयुक्त पदाचा पदभार स्वीकारला, त्यावेळेस नाशिक शहरामध्ये गुन्हेगारी जास्त प्रमाणात वाढली होती. मात्र संदीप कर्णिक यांनी पोलीस आयुक्तांचा पदभार स्वीकारताच नाशिक शहरातील गुन्हेगारी कमी झाली असून कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक हे कायम प्रयत्नशील असतात. तसेच पोलीस आयुक्तालयातील अधिकारी व कर्मचारी यांचे प्रोत्साहन वाढवण्याचे कामही संदीप कर्णिक हे करीत आहेत. त्यांच्या या कामाने नाशिक शहरातील पोलीस कर्मचारी व अधिकारी यांना काम करण्यासाठी मनोबल वाढत आहे. यावेळी सर्व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस उपायुक्त व पोलीस अधिकारी व कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
मी माननीय CP Shri Sandeep Karnik sir यांच्या धन्यवाद करतो. त्याच्यासोबत मंचावर उपस्थित श्री चांडकजी आणि लव रेशम मॅडम यांच्या पण मी इथे जिल्हा प्रशासनाच्या वतीने मी अभिनंदन करतो की त्यांनी पण जिल्ह्याचे आणि मूलतः शहराचे सुरक्षितपणे जे आपले जे गरज आहे आता सुरक्षित होण्याची, त्यामध्ये जे कॉन्ट्रीब्युशन होत आहे, एक नवीन आम्ही एक हे करतोय, जे की सिटी पोलीस आहे ते एक नवीन उपक्रम सुरू करतोय, त्याबद्दल ते पण आज उपस्थित राहिले. मला आठवण आहे की जेव्हा संदीप सरांनी जॉईन केला होता, it was a very challenging time, एक खूप चॅलेंजिंग टाईम होता सिटी पोलीससाठी. मागचे 3, 4, 8, 1-2 महिन्यामध्ये खूप अशी वारदात झाली होती, मर्डर पण झाले होते आणि एक दोन आणखी केसेस झाले होते. मग जेव्हा त्यांनी जॉईन केला, त्यांच्यासमोर मोठं आव्हान होता. परंतु मला खूप चांगलं वाटतं हे सांगताना की आम्ही जनरली जे बघतो, फीडबॅक घेतो की हळूहळू कसा ते इमेज जे आहे, शहराचे पोलीसचे जे इमेज आहे, त्याला कसा one step at a time करून कसा इम्प्रूव्ह करण्याचं जे सिटी पोलीस जे आहे ते एकदम खालचे स्तराचे कर्मचारीपासून थेट CP साहेबपर्यंत सर्व लोक एकत्र होऊन ते काम करत आहे. कॉन्फिडन्स बिल्डिंग एक शहरामध्ये आणि एक कोणती पॉप्युलेशनमध्ये खूप गरजेचं असतं, कारण की त्याच्यातूनच त्यांनाच नाही, जे बाहेरून लोक येतात किंवा जर जिल्हाधिकारी म्हणून पाहिला तर इवन जे लोक इन्व्हेस्टर्स जे असतात, जे शहरामध्ये किंवा पॉप्युलेशनमध्ये किंवा आमच्या डिस्ट्रिक्टमध्ये इन्व्हेस्ट करतात, त्यांच्यासाठी कॉन्फिडन्स बिल्डिंग खूप महत्त्वाचं असतं. ह्याच्यासाठी आम्ही आता इलेक्शनमध्ये पण सुद्धा आम्ही खूप कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर्स करतो, जसं की रूट मार्चेस.